हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या या इमोशनल फ्रीडममध्ये. येस, emotionalfreedom म्हणजे ज्या नकारात्मक भावना आहेत, ज्या आपल्याला वारंवार त्रास देतात, अतिशय आपल्या मनावर खोलवर परिणाम करतात आणि आपल्याला समोर असलेल्या गोष्टी दिसत नाहीत, सुचत नाहीत, सुचल्या तरी त्याच्यावर ॲक्शन घ्यावी असं वाटत नाही, मरगळ आल्यासारखे होते. तर याच सगळ्यांपासून पासून स्वातंत्र्य मिळवूयात, स्वतःलाही ते फ्रीडम, ते स्वातंत्र्य देऊयात आजच्या या पंधरा ऑगस्टच्या दिवशी. तर आता आपल्याला करायचं हे आहे की ह्या ज्या नकारात्मक भावना आहेत याच आपला मनाचा एक आकार ठरवतात आणि आपल्या आयुष्याचाही शेप याच घडवतात. मग तो एकाच दिशेने जर का तुमच्या आयुष्यात चाललेला आहे की सतत फ्रस्ट्रेशन येतंय, नैराश्य येतंय, काहीतरी चांगलं होईल असं वाटत वाटत असताना असताना फिसकटतंय, तर आत्ता चेक करायचं आहे, दोन मिनिटं शांत बसून चेक करायचं आहे की अशी कोणती ती नकारात्मक भावना आहे जी तुम्हाला आत्ता सगळ्यात जास्त त्रास देते. मग तो राग आहे, ती अपराधीपणाची भावना आहे, गिल्ट आलेला आहे, का ती भीती आहे, का ती निराशा आहे. या चारीपैकी नेमकी कुठली ती भावना आहे जी आत्ता तुम्हाला त्रास देते. या भावनेतनं आज स्वतःला मुक्त करा, स्वतःला स्वातंत्र्य द्या. आणि त्याचसाठी आत्ता आपण करणार आहोत hooponopoo आणि टॅपिंग. ओके, तर दोन मिनिटं शांत बसायचं आणि ते शांतता, ती स्थिरता आपल्या मन, बुद्धी, चित्त या तिन्हीमध्ये अलाइनमेंटमध्ये कशी येईल, तर त्यासाठी आहे आपल्याला दिलेला श्वास. येस, तर तीन वेळा दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे आणि शांत चित्ताने ऑब्झर्वेशन मोडमध्ये जायचंय अगदी थोड्या वेळासाठी. ओके, माझ्यासोबत श्वास घ्यायचा आहे. टेक अ डीप ब्रेथ, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडायचा आहे. एखाद्या शांत ठिकाणी बसून करायची गोष्ट आहे ही. श्वास सावकाश सोडलेला आहे. Relax and release. परत एकदा आपण एक दीर्घ श्वास घेतला आणि सावकाश सोडला, अतिशय सावकाश. Relax and release, relax and release. Again take a deep breath आणि सावकाश श्वास सोडायचा, अतिशय सावकाश. Relax and release. मन, बुद्धी, चित्त स्थिर आहे. डोळे बंद करून आत्ता या चारपैकी कुठली नकारात्मक भावना सगळ्यात जास्त त्रास देते याबद्दल विचार करायचा आहे, फील करायचा आहे. मग तो राग आहे, अपराधीपणा आहे, नैराश्य आलेलं आहे, गिल्ट आलेलं आहे, जे काही आहे ते.
भीती वाटत आहे. या चारीपैकी कुठली भावना आहे ती मनात त्रास देते. सावकाश डोळे उघडायचे आहेत आणि त्या नकारात्मक भावनेपासून स्वतःला मुक्त करायचं आहे. hooponopono करणार आहोत आपण आधी. hooponoponoनी ती मनाची पाटी जी नको आहे आपल्याला त्यातनं मुक्तता लगेच मिळते, क्लेन्स होतं. नाहीतर ह्या भावना तुम्ही मनातनं बाहेर काढणार कशा? आणि मन योग्य ते विचार योग्य त्या गोष्टींवर ॲक्शन घेण्यासाठी चॅनल करता येतं, त्याला तेवढा स्पेस मिळतो. So hands on heart, शांत चित्ताने हे healing आता ॲब्सॉर्बंट मोडमध्ये, रिसेप्टिव्ह मोडमध्ये घ्यायचं आहे. माझ्या या नकारात्मक भावनांसाठी, या जो ज्या कुठल्या आहेत, अपराधीपणा, फिअर, भीती असेल, गिल्ट आलाय, अपर तुम्हाला अपराधीपणा वाटतोय, भीती वाटतेय, राग आलाय, नैराश्य आलंय, या सगळ्या भावनांसाठी I am sorry, I am really sorry. या सगळ्या भावनांमध्ये मी स्वतःला इतकं कैद करून घेतलेलं आहे, इतकं डिपेंडंट ठेवलेलं आहे की याच्या व्यतिरिक्तही चांगल्या भावना असू शकतात याचा माझ्या मनाला विसर पडला आहे. I am really sorry for that. I am sorry. ही अपराधीपणाची भावना मला सतत त्रास देते, मला सतत माझं पोटेन्शियल बघूच देत नाही, मला सतत अंडर एस्टिमेट करते. I am really sorry for that. I am sorry. हे नैराश्य माझी पाठच सोडायला तयार नाही, कारण की मी सतत त्या नैराश्याच्याच झोनमध्ये राहते. I am really sorry for that. I am sorry. भीती तर माझ्या बरोबर सतत असते, पैशाची, नात्याची, आरोग्याची, सगळ्या गोष्टींची भीती मी सोडायला तयार नाही आणि तीही मला सोडत नाही. I am really sorry for that. Please forgive me. राग कधी, कशाचा, केव्हा आणि कुठे येतो हेच मला कळत नाही. Please forgive me for that. Please forgive me. हा राग आल्यानंतरही मला गिल्ट येतं, अपराधीपणा येतो. Please forgive me for that. Please forgive me dear emotions. हा अपराधीपणा आल्यानंतर वाटते ती भीती, समोरच्याला वाईट वाटेल का, त्याला त्रास होईल का, याच्यातनं काय होईल नक्की, आणि अशा अनेक शंकांची मग रांगच लागते मनामध्ये. Please forgive me for that.
Please forgive me. माझंच मन या सगळ्या भावनांमध्ये इतकं गुंतलेलं आहे की त्याला चांगल्या संधी, चांगले विचार, चांगले लोक जवळ असूनही दिसत नाही. Please forgive me for that. Please forgive me dear negative emotions, माझ्या नकारात्मक भावना. मला हे सगळं कळतं पण वळत नाही. नोईंग डुईंगचा ट्रॅप तयार झालेला आहे मनात आणि त्याच्यामध्ये मला कुठल्याही चांगल्या गोष्टींवर ॲक्शन्स घ्याव्या असं मनापासून वाटतच नाही. त्यासाठी मी स्वतःला माफ करते. Please forgive me for that and thank you so much. या नकारात्मक भावना आज मी रिलीज करू शकले. या व्हिडिओमुळे मला त्या रिलीज करता आल्या, त्यासाठी thank you. Thank you. या नकारात्मक भावनांमुळे मला हे कळालं की नेमकं मला माझ्या आयुष्यात सोडायचं तरी काय आहे, मनातनं बाजूला तरी काय काढायचंय, याचाही सुस्पष्ट विचार मला कळाला. यासाठी thank you. And thank you hooponopono, ही सगळी मनाची पाटी कोरी करण्यासाठी, या सगळ्या भावनांपासून आज मला स्वातंत्र्य देण्यासाठी thank you so much. And I love my emotions, I respect them. माझ्या भावनांचा मी आदर करते, कारण की त्या माझ्या मनात मी तयार केलेल्या आहेत. आणि या सगळ्या नको त्या भावनांना मी रिलीज करते, टोटली डिझॉल्व्ह करते, डिलीट करते. या सगळ्या अपराधी, गिल्ट, नैराश्य, डिप्रेशन, राग, अँगर, फिअर, भीती या सगळ्या भावनांसाठी I am sorry, please forgive me, thank you and I love you. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Take a deep breath. सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and rub your hands. Great. तुम्हाला आता जितकं शांत वाटतंय ती शांत किती पर्सेंट वाटतंय, hundred percent, two hundred percent हे कमेंट्समध्ये मला सांगा. हे वारंवार प्रॅक्टिस करायचं healing आहे सातत्यानं, कारण की त्यामुळे हे क्लेन्स करतं, हील करतं, नेमकं आयुष्यात जे हवं आहे ते अट्रॅक्ट करण्यासाठी मदत करतं.
आता आपण टॅपिंग करणार आहोत, E F T tapping. आणि ई एफ टी टॅपिंगही या चारही भावनांपासून मुक्तता, स्वतंत्रता मिळवण्यासाठी करणार आहोत. सो हा कराटे चॉप पॉइंट आहे, ही चार बोटं आहेत, माझ्यासोबत टॅप करायचं आहे आणि माझ्या मागे म्हणायचं आहे, इवन दो, जरीही राग, भीती, नैराश्य, अपराधीपणा या सगळ्या नकारात्मक भावना मी वर्षानुवर्ष माझ्या मनात पाळून ठेवलेल्या आहेत, कैद केलेल्या आहेत, तरीही आज मी या सगळ्या भावनांपासनं माझ्या मनाला स्वातंत्र्यता देते, स्वतंत्र करते, फ्रीडम देते या सगळ्यातनं, स्वतःलाही आणि स्वतःच्या मनालाही. बास, इनफ is enough. खूप वर्षानुवर्षे याच भावनांमध्ये अडकलेली किंवा अडकलेलो आहे, आता बास. आणि ह्या प्रॉमिस सहित स्वतःला हील होण्याचीही परमिशन देते. माझ्या सबकॉन्शियसला, माझ्या अवचेतन मनाला कमांड देते या सगळ्या भावनांपासनं मुक्त होण्यासाठी. आणि या मन या प्रसंगी या टॅपिंगच्या वेळेस स्वतःला प्रॉमिस करते की माझ्या सगळ्या चांगल्या भावनांची मी शंभर टक्के जबाबदारी घेते. माझ्या मनाला हे स्वातंत्र्य आज मी जे गिफ्ट म्हणून दिलेलं आहे त्याचीही शंभर टक्के जबाबदारी घेते. टेक अ डीप ब्रेथ, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सावकाश. आता श्वासाला सुद्धा एक लय आलेली आहे आणि ती अनुभवायची आहे. येस, माझ्यासोबत टॅप करायचं आहे. हे दोन बोटं आहेत, आयब्रो पासून सुरुवात करायची आहे. Tap with me. माझा अपराधीपणा हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. रिलीज. माझा राग कधीही केव्हाही ट्रिगर होतो आणि ते मला समजतं, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. रिलीज. मला सतत असं वाटतं की माझ्या मनात जी भीती आहे ती कधीच कोणाला कळणार नाही. ती भीती मला खूप त्रास देते. रिलीज. या सगळ्यामुळे मला शारीरिक त्रासही खूप होतो. रिलीज. या सगळ्यामुळे माझं हार्ट चक्र, माझं जे अनाहत चक्र आहे, जे इमोशन्सचं सेंटर आहे, ते सतत ब्लॉक्ड असतं. रिलीज. खुश राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी काहीतरी ओकेजन, काहीतरी समारंभ, काहीतरी मुहूर्त यावा याची मी वाट बघते. सहज सहज आनंदी राहताच येत नाही मला या सगळ्या नकारात्मक भावनांनी. रिलीज. कोणीतरी मला खुश करावं, अदरवाईज मी खुश होऊच शकत नाही, कारण की माझ्या आयुष्यात मी या सगळ्या भावनांना खूप मोठी जागा दिलेली आहे. रिलीज. या सगळ्या नकारात्मक भावनांनी माझ्या मनामध्ये एक कायमचं कैद घर करून ठेवलेलं आहे आणि मीही ते अलाव केलेलं आहे. रिलीज.
माझा माइंडसेट जो झालेला आहे की सहज शांत आयुष्य जगताच येणार नाही. मला माझ्या मनाला याच नकारात्मकतेकडे मी खेचत चाललेली आहे. रिलीज. सहजतेने आयुष्य जगावं असं वाटतं, कळतं, पण ते कसं हे मला समजत नाही. रिलीज. मी स्वतःच्या आयुष्याचा आनंद घेण्यासाठीही कुठल्या तरी माणसावर किंवा दिवसावर अवलंबून आहे. रिलीज. चांगल्या भावना काय असतात हा याचा मला विचार करावा लागतो. रिलीज. आनंदाव्यतिरिक्त कुठलीही चांगली इमोशन असूच शकते का? मला आठवतच नाही. रिलीज. आणि या सगळ्यामुळे आयुष्य हे एका चक्रव्यूहात अडकल्यासारखं झालंय. असं चक्रव्यूह जे नकारात्मक भावनांच्या पूर्णपणे विळख्यात अडकलेलं आहे. रिलीज. आज आत्ता या क्षणी मी स्वतःच्या मनाला या चारही नकारात्मक भावनांपासून मुक्त करते. फ्रीडम देते माझ्या मनाला आणि माझ्या मनाला कमांड देते की आनंद, सुख पूर्णपणे प्रेमाच्या व्हायब्रेशन्समध्ये फ्लो, पूर्णपणे याच व्हायब्रेशन्स, याच भावना माझ्या मनात फ्लो होऊ देत. तसेच विचार, तशीच पुस्तकं, तसेच व्हिडिओ मी सातत्यानं बघीन हेही प्रॉमिस करते आणि माझ्या मनातला हा कचरा डिलीट करते, रिलीज करते आणि माझ्या मनाच्या नकारात्मक भावनांपासून दिलेल्या या स्वातंत्र्याची शंभर टक्के जबाबदारी घेते. हे स्वातंत्र्य मी माझ्या मनाला बहाल केलंय, पण ते जपण्याचंही प्रॉमिस मी स्वतःला करते. माझ्या मनस्वास्थ्याची मी शंभर टक्के जबाबदारी घेते. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Take a deep breath. सावकाश सोडायचा अतिशय सावकाश. Relax and release. Again एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सावकाश सोडायचा आहे. परत एकदा वन लास्ट टाइम दीर्घ श्वास घेतला आणि सावकाश सोडायचा. Rub your hands, absorb all the healing energy. Great, मस्त. तर या सगळ्या नकारात्मक भावना ज्या आपल्या मनामध्ये आहेत ते या प्रकारे रिलीज करायचं. हा व्हिडिओ सातत्यानं बघा, म्हणजे तुम्हाला ते रिलॅक्सेशन दररोज फीलही होईल आणि त्या भावना रिलीज करण्यासाठी मदतही मिळेल. आपणच आपल्याला स्वातंत्र्य देऊ शकतो आणि हे सगळं सहज शक्य आहे. hooponopono आणि टॅपिंगनी हे सत्यातही उतरवू शकतो.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही या सगळ्या भावनांपासून मुक्त होताय त्यासाठी तुमचं अभिनंदन. आणि तुम्हाला माझ्याबरोबर या अशा भावना किंवा आयुष्यातले इतरही एरियाज म्हणजेच आरोग्य, नातेसंबंध, पैसा, करिअर, जॉब असे जे काही एरियाज आहेत याच्यामध्ये डेली बेसिसवर healing आणि क्लेन्झिंग करायचं आहे. असंच लाईव्ह टॅपिंग आणि स्वतःला अपग्रेड करायचं आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फक्त पंधरा ऑगस्टसाठी एक ऑफर आम्ही तयार केलेली आहे, ती घेऊन आलेली आहे. डेली healing चॅलेंज हे जे सातत्यानं दोन अडीच वर्ष झाले चाललेलं आहे, सोमवार ते शुक्रवार ते असतं आणि सोमवार ते शुक्रवार सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये tapping, chanting, gratitude, affirmations, release हे सगळं सातत्याने चालू असतं. तर त्याची ऑफर आहे, वर्षभरासाठी ती ऑफर आहे आणि त्याचा तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे फायदा घेऊ शकता. स्वतःला या सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये हील करू शकता, अपग्रेड करू शकता. तर ही सुवर्ण संधी सोडू नका, हे स्वातंत्र्य स्वतःला गिफ्ट करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सगळी डिटेल माहिती डेली healing चॅलेंजबद्दल सुद्धा मिळेल. आणि तोपर्यंत भेटूया डेली healing चॅलेंजमध्ये सोमवार ते शुक्रवार नऊ वाजता लाईव्ह असतं ते. आमच्या सगळे कम्युनिटी मेंबर लाईव्ह दररोज स्वतःला हील करतात, अपग्रेड करतात, क्लेन्स करतात. You can imagine किती पॉवरफुल असेल हे. जगात अशी कुठलीही सर्व्हिस नाही जी या प्रकारे तुम्हाला हे गिफ्ट देऊ शकते. तर त्याचा तुम्ही आज फायदा घेऊ शकता. हा व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ अशा लोकांपर्यंत पाठवा ज्यांना सातत्यानं नैराश्य आलेलं आहे, बाहेर पडायचंय पण कसं ते कळत नाही, राग येतो, नको यायला हवा हे कळतं पण वळत नाही. अशा तुमच्या कुठल्याही तीन जवळच्या लोकांना हा व्हिडिओ गिफ्ट करा. येस, गरज आहे या सगळ्याची तुमच्या त्या जवळच्या लोकांना. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका healing टॅपिंग व्हिडिओ सहित किंवा डेली healing चॅलेंजमध्ये live. Thank you so much. Bye bye. Thank you.